महापालिकेत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून साजरी करण्यात आली. यानिमित्त महापालिका मुख्यालयात आयोजित कार्यक्रमात आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार आणि शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी महाराष्ट्र माझा हे राज्यगीत सादर करीत कार्यक्रमाची सुरुवात केली. सदर कार्यक्रमात सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, सचिन सागावकर, मानसिंग पाटील, जलनिस्सारण अभियंता चिदानंद कुरणे, नगर अभियंता भगवान पांडव, नगर सचिव चंद्रकांत आडके, पाणीपुरवठा विभागाचे कार्याधिकारी सुनील पाटील, सिस्टीम मॅनेजर अकुल जकाते, अग्निशमन अधिकारी सुनील माळी, आस्थापन अधिकारी विनायक शिंदे, स्वच्छता निरीक्षक प्रणील माने, धनंजय कांबळे यांच्यासह महापालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.